शिराळा चांदोली धरण परीसरात 3.1 रिस्टर स्केलचा भूकंपाचा धक्का जाणवला आहे. गेल्या 5 महिन्यात 145 भूकंपाचे धक्के या परिसरात झाल्याची नोंद वारणावती भूकंप मापन केंद्रामध्ये आहे. शिराळा तालुक्यातील चांदोली धरण परिसरात बुधवारी पहाटे 4 वाजून 18 मिनिटांनी 3.1 रिस्टर स्केलचा भूकंपाचा धक्का जाणवला. तसेच 7 सौम्य धक्के जाणवल्याची नोंद वारणावती येथील भूकंप मापन केंद्रावर झाली आहे. भूकंपाचा केंद्रबिंदू वारणावती केंद्रापासून 16 किलोमीटर अंतरावर पश्चिमेला असल्याचे भूकंप मापन वेधशाळेकडून सांगण्यात आले आहे. गेल्या 5 दिवसांपूर्वी चांदोली धरण परिसरात रात्रीच्या वेळी 4 रिस्टर स्केलचा भूकंपाचा धक्का जाणवला होता. त्याचवेळी 24 तासात 13 सौम्य भूकंपाचे धक्के जाणवले होते. तोवर आज झालेल्या भूकंपाच्या धक्क्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. जानेवारी ते मे या 5 महिन्यांच्या कालावधीमध्ये चांदोली धरण परिसरात मोठे 35 तर सौम्य 110 असे एकूण 145 भूकंपाचे धक्के जाणवले आहेत. परंतु कोठेही जीवित व वित्तहानी झालेली नाही.